एमआयएमच्या वतीने पूर्ण ताकदीने जालना जिल्ह्यातील 5 विधानसभेच्या जागा लढविणार, एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांची माहिती. एमआयएमच्या वतीनं जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा क्षेत्रातील जागेवर पूर्ण ताकदीने निवडणुका लढविण्यात येणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता जालना जिल्हा एमआयएमची बैठक पार पडली. यावेळी इच्छुक उमेदवारांनी त्यांची माहिती आज जिल्हा कार्यालयात जमा केली. पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची माहिती घेण्यात आली. त्याचबरोबर इच्छुक असलेल्या उमेदवारांनी निवडणूक लढविण्याची इच्छा असल्यास त्यांनी जिल्हा कार्यालयात संपर्क साधण्याचं आवाहन देखील जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी बैठकीत केलंय.
आज MIM पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभाची एक पूर्वतयारी बैठक जिल्हा कार्यालय येथे पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये प्रदेश पदाधिकारी यांची ज्या सूचना होत्या त्या सूचनाबाबत चर्चा करण्यात आली आणि आज जिल्हा कार्यकारिणीतर्फे आणि तमाम तालुक्यातील पदाधिकारींतर्फे आज हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे का जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा जालना MIM पक्ष हा लढणार आहे. तसा संपूर्ण बायोडाटा तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी माझ्याजवळ सुपूर्द केलेला आहे आणि लवकरच या विधानसभेचा सर्वे करून प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर अब्दुल गफ्फार कादरी साहेब यांना देण्यात येईल. आणि मी आपल्या माध्यमातून एक अपील करू इच्छितो की येणाऱ्या विधानसभा MIM party ही पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा MIM पार्टीतर्फे लढवण्यात येईल. तमाम इच्छुक उमेदवारांनी तालुक्यातील पदाधिकारी असो, जिल्ह्यातील पदाधिकारी असो यांना संपर्क साधावे आणि तमाम जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असा निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.